तारक मेहता का उलटा चष्मा ही आपली सगळ्यांची आवडती मालिका आहे. गेली अनेक वर्ष ही मालिका आपले मनोरंजन करत असून या मालिकेमध्ये आत्माराम तुकाराम भिडे या भूमिकेत आपल्याला Mandar Chandwadkarला पाहायला मिळत आहे. मंदार हा एक मराठी अभिनेता असून त्याने त्याच्या करिअरची सुरुवात ही मराठी मालिकेपासूनच केली आहे. तुम्हाला माहीत आहे का, मंदारची पत्नी ही देखील एक अभिनेत्री असून सध्या ती एका मराठी मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारत आहे. मंदारच्या पत्नीचं नाव स्नेहल असं असून तिने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. तिने दस उनतीस की आखरी दस्तक, नवे नक्ष यांसारख्या मालिकांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या होत्या. आता स्नेहल एका नव्या रूपात आणि एका नव्या मालिकेत आपल्याला पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाह या वाहिनीवर गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्याला लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका पाहायला मिळत आहे. या मालिकेत मृणाल दुसानीसची मुख्य भूमिका असून या मालिकेला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळत आहे. या मालिकेतच स्नेहल एका महत्त्वाच्या भूमिकेत आहे. स्नेहल या मालिकेत मंजुषा सावंत हे पात्र रंगवत असून मंजुषा ही तोंडावर गोड दाखवत असली तरी ती आतून कारस्थानी आणि पैशांचा हव्यास असणारी आहे आणि ती खूपच कंजूस आहे. असे हे मंजुषाचे पात्र प्रेक्षकांना सध्या प्रचंड आवडत आहे. मंदारची पत्नी स्नेहल या मालिकेत काम करत असल्याचे तिने सोशल मीडियाद्वारे तिच्या चाहत्यांना सांगितले होते. तिने एक पोस्ट शेअर करत लिहिले होते की, मी स्नेहल मंदार, मी तुम्हाला भेटायला येते मंजू या भूमिकेत. लग्नानंतर होईलच प्रेम या स्टार प्रवाहाच्या वाहिनीवर मी मंजू ही भूमिका साकारते. आमच्या या मालिकेत अनेक कलाकारांच्या वैविध्यपूर्ण भूमिका आहे. त्यातीलच ही मंजू आपल्या कुटुंबासह तिच्या दादाच्या घरी राहत आहे. थोडक्यात खूप आंबट, गोड, तिखट अशी माझी भूमिका आहे. स्नेहलची या मालिकेत एंट्री झाल्यापासून मंजू या भूमिकेत स्नेहल खूपच चांगला अभिनय करत असल्याचे तिचे चाहते तिला सांगत आहेत. स्नेहलची ही भूमिका तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathila subscribe करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.